गुंजणारे, वाऱ्याच्या वेगाने पळणारे, चित्त्यासारखे चपळ, सह्याद्रीचा ढाण्या वाघ, आद्य क्रांतीवीर राघोजी भांगरे. काळ कुणासाठी थांबत नाही, काळ कुणासाठी थांबत नाही, परंतु त्याच काळाच्या छाताडावर कठोरपणे पाय देऊन स्वातंत्र्याची ज्योत प्रत्येक भारतीयांच्या मनामनात पेटवणारे, जल, जंगल आणि जमीन यावर पहिला उठाव करणारे क्रांतीसूर्य बिरसा मुंडा, जननायक, महानायक, भारतातील पहिला रॉबिनहुड, प्राणी पक्षी यामार्फत संपूर्ण भारतभर संदेश पोचवणारे तंट्या मामा. वाघ हा जंगलाचा राखणदार आहे, त्याला मारू नका. वाघ हा जंगलाचा राखणदार आहे, त्याला मारू नका. जर त्याला मारलं तर हे निसर्गचक्र थांबल्याशिवाय राहणार नाही, निसर्गचक्र थांबल्याशिवाय राहणार नाही. सूर्य म्हणजे या विश्वाची प्राणशक्ती आहे, सूर्य म्हणजे या विश्वाची प्राणशक्ती आहे. वृक्ष म्हणजे या पृथ्वीचं धडधडतं हृदय आहे, वृक्ष म्हणजे या पृथ्वीचं धडधडतं हृदय आहे. नदी नाले ओढे या पृथ्वीचं सळसळतं रक्त आहे, नदी नाले ओढे या पृथ्वीचं सळसळतं रक्त आहे. म्हणूनच तर हे निसर्गचक्र अविरतपणे फिरत आहे, म्हणूनच तर हे निसर्गचक्र अविरतपणे फिरत आहे. माझा आवाज येतो ना? हो, हा माझा आवाज येतो का? हो, हा माझा आवाज येतो का म्हणून विचारते. 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळालं. स्वातंत्र्य मिळून 78 वर्ष पूर्ण होतात, परंतु आजही आदिवाशांचा आवाज दाबला जातोय. म्हणून विचारते, माझा आवाज येतो का? ओ, भल्या पहाटे उठून डोंगराळ, खडकाळ, मुरमाड जमिनीत नांगर लागत नाही म्हणून 5-6 वर्षाचे लेकरू नांगरावर बसून नांगर हाकला जातोय. त्या माय माऊलीला आज मला सांगायचं आहे, कष्ट तुम्ही केले, घाम तुम्ही गाळला, रक्ताचं पाणीही तुम्ही केलं. तुमच्याच जमिनीवर मोठमोठाले धरणे बांधली, तुमच्याच जमिनीवर मोठमोठाले कारखाने बांधले, परंतु विजयाच्या माळा तुम्ही दुसऱ्याच्या गळ्यात घातल्या. अहो, नारळ फोडणारेच नारळ खातात, अहो, नारळ फोडणारेच नारळ खातात, परंतु करवंटी मात्र आपल्यालाच देतात. म्हणजे आपल्यात काय कमतरता आहे? गुणांना चालना द्या. अहो, अस्मिता जागी करा. जो स्वतःसाठी जगला ना तो त्याच ठिकाणी मेला, परंतु अहो, जो दुसऱ्यासाठी जगला ना तोच अमर झाला. द्या ना, द्या ना दुसऱ्यासाठी जीवन आपलं. दुसऱ्यांसाठी जगा, दुसऱ्यांना सहकार्य करा. ओ, देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावे. हिरव्या पिवळ्या डोंगराकडून हिरवी पिवळी शाई घ्यावी, सह्याद्रीच्या कड्यांकडून छातीसारखी ढाल घ्यावी. वेड्यापिशा कडून वेडे पिसे आकार घ्यावे, मातीमधल्या प्रश्नांसाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावी, उसळलेल्या दर्याकडून पिसाळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या नद्यांकडून आदिवाशांची संस्कृती घ्यावी, आदिवाशांची संस्कृती घ्यावी. देणाऱ्याने देत जावे, घेणाऱ्याने घेत जावे, घेणाऱ्याने घेता घेता मात्र देणाऱ्याचे हात घ्यावे. ही देण्याची घेण्याची दातृत्वाची गुण जो सांभाळतो तो प्राध्यापकांशी झुंज देण्याचे सामर्थ्यही राखून असतो. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.